शेकापचे नेते Pravin Gaikwad यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असला तरी त्यांना अजून पुण्यात उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाहीये. विशेष म्हणजे पुण्यात आपल्यापेक्षा अनुभवी नेते असल्याचं सूचक विधान Gaikwad यांनी केलंय. त्यामुळे नेमकं घोडं कुठे अडलं याबाबत चर्चा सुरू झाली आहे. पुण्याचा काँग्रेसचा उमेदवार संध्याकाळपर्यंत जाहीर करणार असल्याची माहिती काँग्रेसचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगेंनी दिली आहे. विशेष म्हणजे याच पक्षप्रवेशाच्या सोहळ्यानंतर घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत रावेरचा उमेदवार जाहीर करण्यात आलाय. रावेरमधून डॉक्टर उल्हास पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे पुण्याच्या उमेदवाराबाबत एकमत होत नसल्याचंच या निमित्तानं पुढे येत आहे. या पक्षप्रवेशाच्या सोहळ्याला प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आणि मल्लिकार्जुन खरगेंसह पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. मात्र पत्रकार परिषद सुरू झाल्यानंतर विखे पाटील उठून निघून गेले. त्यांच्याविषयी विचारण्यात आलेल्या प्रश्नांनाही ज्येष्ठ नेत्यांनी बगल दिली.
संभाजी ब्रिगेडचे नेते Pravin Gaikwad सध्या आपल्या सोबत आहेत. त्यांनी नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवीणजी, पुण्याची उमेदवारी निश्चित झालेली आहे का? तुम्हाला तिकीट मिळणार आहे का? आणि या आश्वासनावर तुम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला?
एक काँग्रेसमध्ये पुण्यामध्ये प्रचंड स्पर्धा आहे. निष्ठावंत लोकांमध्ये अत्यंत उत्तम उमेदवार असल्यामुळं आणि माझ्यासारखा तरुण माणूस आज पक्षामध्ये आज प्रवेश केलेला आहे. पक्षाचा एक तांत्रिक मुद्दा होता की पक्षाच्या आपण आत आला आणि आज तो मुद्दा पूर्ण झालेला आहे. पक्षाने जर आदेश दिला तर मी निवडणूक लढायला तयार आहे, परंतु विचारधारा म्हणून मी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. कारण पुरोगामी आणि प्रतिगामी हा जो या देशातला संघर्ष आहे, तर प्रतिगाम्यांची शक्ती वाढलेली आहे, राज्यघटनेला धोका निर्माण झालेला आहे, कदाचित भविष्यामध्ये लोकशाही राहणार नाही अशी स्थिती आहे. मुस्लिम समाजाला एकटं पाडलं जातंय. भीमा कोरेगावचं प्रकरण आपण बघितलं. एक सामाजिक बांधिलकी म्हणून नुसतं प्रबोधन न करता निवडणुकीच्या राजकारणामध्ये भूमिका सामाजिक चळवळीतल्या संघटनेनी पार पाडावी, या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही सगळ्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
प्रवीणजी, तुम्ही म्हणता Congress मध्येच स्पर्धा आहे, पुण्यामध्ये निष्ठावंत अनेक इच्छुक त्या ठिकाणी आहे, पण तुम्ही इच्छुक आहात का निवडणुकीसाठी?
नाही, मी इच्छुक नाहीये, परंतु जर पक्षाने आदेश दिला तर मी निवडणूक लढायला तयार आहे.
पण हे जे निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही प्रवेश केलेला आहे, हे जे निमित्त आहे, या निमित्तामागे बोललं जात आहे की पुण्यामध्ये तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. शिवाय खुद्द शरद पवारांनी यासाठी प्रयत्न केल्याची देखील चर्चा आहे, कारण राष्ट्रवादीने रावेरचा जो मतदारसंघ आहे तो काँग्रेसला दिलाय, त्या बदल्यात पुण्यात तुमची उमेदवारी पवार साहेबांनी केलेली.
नाही, मी असं जर असेल तर मी शरद पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आभारच मानल, कारण पुण्यामधली निवडणूक जी आहे ती Congress पक्षाची आहे आणि तिथं पुण्यामध्ये राष्ट्रवादीचं प्रचंड ताकद आहे आणि त्या ताकदीला एकत्रितरित्या Congress आणि मनसे एकत्र आले तर मला निश्चित वाटतं की आपल्याला यश मिळेल, परंतु जे होईल ते आपल्याला पाहावं लागेल. पण पवार साहेबांचे मला या ठिकाणी आभारच मानावं लागतील.
पण कशा पद्धतीने तुम्ही आता काम करणार आहात? कारण संभाजी ब्रिगेडबद्दल बघितलं तर तुमची भूमिका कायम आक्रमक असते, टोकाची असते. काँग्रेसमध्ये कायम हायकमांडकडून जे आदेश येतात ते पाळावे लागतात, तर कुठेतरी मर्यादा येतील आता?
नाही नाही, वेगवेगळ्या विचार संस्कृतीला एकत्रित घेऊन जाणारी Congress हा पक्ष आहे. शिवसेनेतले सुद्धा अत्यंत आक्रमक नेत्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, परंतु काँग्रेसच्या संस्कृतीशी आम्ही जुळवून घेऊ. परंतु आमचा जो आक्रमक स्वभाव आहे, जो सत्याला धरून आहे, सत्यासाठी आम्ही वाटेल ती किंमत मोजणारे कार्यकर्ते आहोत. सत्य जर दडपलं जात असेल तर आम्हाला वेळ प्रसंगी आपल्याला आक्रमक भूमिका घ्यावा लागेल, पण आम्ही पक्षाचा तसा आदेश घेऊ.
शेवटचा प्रश्न की तुम्ही वारंवार मनसेची भूमिका सांगताय, मनसेचा अलिखित पाठिंबा आहे, मनसेची साथ कशा पद्धतीने तुम्हाला पुण्यात राहणार आहे?
नाही, मुळात कसं आहे की पुण्यामध्ये राष्ट्रवादीची ताकद जवळपास त्यांना 4 लाख मतं पडलेत महापालिकेमध्ये, काँग्रेसला जवळपास 2-2.5 लाख मतं आहेत आणि मनसेला 1,50,000 मतं आहेत. तर एकूण बेरीज करता हे तिन्ही पक्षांनी एकत्रित ठरवलं की नरेंद्र मोदींना हटवायचंय, कारण राजसाहेबांनी तसा आदेश दिलेला आहे कार्यकर्त्यांना की कुठल्याही राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर न जाता पण नरेंद्र मोदी हटवण्यासाठी उत्तम उमेदवाराला तुम्ही मतदान केलं पाहिजे. तर राज ठाकरे साहेबांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि त्यांनी तशी भूमिका घेतलेली आहे.
ते पुण्यात येणार आहेत का किंवा त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात?
नाही, त्यांनी पुण्यात यावं, पुण्यामध्ये मनसेची स्वतंत्र सभा घ्यावी याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्नशील आहे. पण त्यांच्या कार्यक्रमाअंतर्गतच मनसेने नियोजन केलेलं आहे की पुण्यातली जागा महत्त्वाची आहे, सांस्कृतिकदृष्ट्या या देशाच्या महत्त्वाच्या, ज्याला आपण शिक्षणाचं माहेरघर म्हणतो किंवा संस्कृतीचं नाक म्हणतो, अशा पुण्यामध्ये भाजपचा पराभव करण्यासाठी सगळे बहुजन समाजाचे लोक सोशल इंजिनिअरिंग करून एकत्रित येऊन ही निवडणूक जिंकतील.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे होते Pravin Gaikwad. पुण्यातून अद्याप तिकीट निश्चित झालेलं नाही असं जरी ते म्हणत असले तरी येत्या काळात हे स्पष्ट होईलच आणि ते कशा पद्धतीने पुण्यामध्ये काँग्रेसकडून लढतायत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्यसह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, Mumbai.